महाराष्ट्रात नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यासोबतच आता प्रचाराच्या तोफा जरी थंडावल्या असल्या तरी निवडणुकीचं मतदान केंद्र सज्ज झालेलं आहे. प्रशासनाने संपूर्ण व्यवस्था सज्ज केलेली आहे. मतदान केंद्रांवर मतदानासाठी जे लागणारे व्ही व्ही पॅट असो, evm मशीन असो, या सर्व व्यवस्थितपणे पोहोचलेल्या गेल्या आहेत. नागपुरात सत्तावीस ठिकाणी या निवडणुका होणार आहेत. यासोबतच पंधरा नगर panchayat आहेत, त्यासोबतच नगर परिषद निवडणुका आहेत. यासोबतच पूर्ण सत्तावीस नगर परिषदांवर ही सगळी निवडणूक प्रक्रिया पार पार पडणार आहे. यामध्ये नागपुरात विशेष महत्त्वाचं मानलं जात आहे महाराष्ट्रामध्ये, कारण इथे हाय व्होल्टेज मतदान निवडणुका मानल्या जात आहेत. या कारण की नगर परिषद उमरठ नगर परिषद पाहायला गेलं तर तिथे महायुतीतील दोन गट आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, आमोरासमोर आहे. कारण आणि ते महत्त्वाचं ठरतंय कारण तिथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही तिथं प्रचार सभा घेतली, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी तिथं प्रचार सभा घेतली आहे. त्याच्यामुळे महायुतीतच कुठेतरी तणावाचं वातावरण असल्याचं दिसून येतं. लाडकी बहीण नेमकी कोणाच्या बाजूने असेल या मतदानात कळणार आहे. यासोबतच रामटेक असो किंवा सावनेर असो, ही मतदान केंद्र महत्त्वाची ठरणार आहेत, कारण इथे राज्याचे राज्यमंत्री असो, आशिष जयस्वाल असो, यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तिकडे काँग्रेसचे के सुनील केदार यांनी पूर्ण जोर लावलेला आहे की रामटेक आणि सावनेरमध्ये नगर परिषदमध्ये काँग्रेस निवडून यावी यासाठी. याचबरोबर महादुला आणि नगर परिषद, महादुला नगरपंचायत असो किंवा कामठी असो, कन्हान असो, या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. यामुळे या सगळ्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं दिसून चित्र दिसून येत आहे. याचबरोबर कळेल की मतदार राजा नेमकं कोणाकडे कल देतो हे सगळं पाहण्यासारखं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अतुल गवई सोबत Rishabh Farkunde, L S Marathi, Nagpur.